संत निरंकारी मिशनच्या प्रकल्पाचा तिसरा टप्पा पूर्ण.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
जेजुरी संत निरंकारी मिशनच्या वतीने जेजुरी येथील मल्हार सागर धरण येथे स्वच्छता अभियान सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी यांच्या वाढदिवसानिमित्ताने राबवण्यात आले. हे अभियान आज संपूर्ण पुणे जिल्ह्यात 32 ठिकाणी राबवले गेले. दरवर्षी 23 फेब्रुवारी हा दिवस माता सुदीक्षाजी यांच्या आदेशानुसार साजरा करण्यात येतो. यावर्षी जेजुरी सत्संगला मल्हार सागर या नाझरे धरणावर स्वच्छता अभियान करण्याचा मौका मिळाला. यामध्ये जेजुरी मुखी अक्का घोरपडेची सेवादल इन्चार्ज संजयजी जगताप, महात्मा गोवर्धन आवारेजी, संत निरंकारी मंडळाचे प्रेस महात्मा प्रकाश खोमनेजी, तसेच जेजुरी नगर परिषद व सर्व सफाई विभाग व सर्व कर्मचारी तसेच जेजुरी सत्संग महात्मा व बहीणजी उपस्थित होते.
सद्गुरु माता सुदीक्षा सुंदर हरदेव जी महाराज की जय. निरंकारी राजमाता गुरुबचन अवतार की जय. प्रेमाने बोला. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन, दिल्ली, नांदगाव सेक्टर, जेजुरी ब्रँचतर्फे नाझरे धरण इथं जेजुरी ब्रँचतर्फे अमृत प्रोजेक्ट म्हणून दरवर्षी 23 फेब्रुवारीला सद्गुरू बाबा हरदेव सिंग महाराजांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम राबवला जातो. पुणे शहरामध्ये 42 ठिकाणी हा प्रोग्राम राबवला जात आहे. तर आज जेजूर ब्रांचतर्फे आदरणीय सेवादल अधिकारी महात्मा संजय जगतापजी, नंतर आमचे प्रेसचे महात्मा प्रकाश खोमनेजी, आवारेजी आणि सर्व सेवादल बहिणजी, सेवादल महात्मा, जेजुरी सत्संग सर्वांनी तर्फे सकाळी 7 वाजल्यापासून आता 10 वाजेपर्यंत हा प्रोग्राम राबवण्यात येत आहे. तरी सद्गुरू माताजींच्या असीम कृपेने हा सक्सेसफुल कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. सद्गुरू माताजींच्या असेच कृपा आशीर्वाद आमच्या सर्व संत महात्म्यांवर राहावं आणि दरवर्षी आम्हाला हा सेवेचा मौका मिळावा ही सद्गुरूचरणी प्रार्थना.
Maharashtra Police News 24 साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा.
संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.